अरे जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री आणि आमची शेपू कशी वाटली आहे. पण याच्यात काढायला आली आहे, पण हे गवत जर काढलं ना आणि एक खुरप्याची आरी मारायची तुला, म्हणजे काय होईल, ती लवकर काढायली, कारण मार्केटला भाव आता वाढलाय आणि पाऊस पण यायचा अंदाज आहे, त्याच्यामुळं तिला पटापट नाश्ता करत करत याला जिथं गवत नाही ना तिथं पण असं खुरपं मारायचं, म्हणजे काय होईल, लवकर येईल ती. आणि आभाळ गरजतंय मस्त. आणि इथं काही चपला चालत आणि उपटलेलं गवत पण याच्यातच भरून ठेवायचं. आणि रात्री संध्याकाळच्या वेळेस अजून छान दिसते, कारण आता वाजलेले किती वाजले आता 5 वाजलेले, मस्त टाइम झालेला आहे. पण आज पावसानं पडाच, म्हणजे आमचं उद्या पाणी भरायचं काम संपलं. मला वाटलं याच्यात आज काही काम नाही आहे म्हणून आम्ही दुसरंच काम करत होतो. आईला बघितलं, चला म्हणलं आपण बी जाऊ, कारण संध्याकाळच्या वेळेस थोडं जरी काम केलं ना खूप लांब मोठं होतं. आता संध्याकाळपर्यंत एवढा इकडचा भाग आम्ही तिघी जणी मिळून काढून घेऊ, हाय नाही? आणि तिकडे करते. आणि तुम्हाला सांगायला आम्हाला खूप आनंद होईल, आई कधीच खाली बसत नव्हती, कारण तिला बसताच येत नव्हतं. मणक्याचे 2 ऑपरेशन झालेले, पण गुड न्यूट्रिशनचा हा फायदा झाला की आई आता काम तर का जास्त करायला लागली, त्याच्यामुळे आम्हाला पण जास्त काम करायला लागतंय, पण खाली बसती मस्त. आणि आज त्यामुळे आम्ही खूप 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 काम केलंय त्यांनी आधी, पण ते पण लावण्यानंच जास्त काम करायचं. ह्या खुरप्यापेक्षा हे चांगलं वाटतंय. आणि अजून एक लहानपणची गोष्ट सांगते मी तुम्हाला. मी आता खुरपं बदललं ना, तसं मी लहानपणी म्हणायचे आईच्या हातातलं खुरपं पळतं तेच मला पाहिजे. <laughs> आहे नाही, आईच्याच हातातलं खुरपं घ्यायचं, कधी पण असो तिथंच घ्यायचं, कारण तेच पळतं म्हणायचे. पण एवढं तेव्हा माहीत नव्हतं की खुरपं नाही पळत, त्याला जोर लावा लागतो.
काम होऊन दे बाई तुझं धनु म्हणून.
हम्म?
चौकी दे का म्हणते
सुवर्णाची. आज दिवसभर इतकं गरमट होतं, अजूनही गरमी. आणि आता मस्त आवाज येतोय धग गडगडानाचा, इतकं भारी वाटतंय ना. आणि बारीक बारीक थेंब पण सुरू झाले, तुम्ही पाहू शकता ढग कसं आलंय. आणि त्या ढगांमध्ये आमच्या भाजीचं तर अजून रूप सुंदर दिसतंय, इतकं सुंदर दिसतंय ना की शब्दात माझ्याकडे कमी पडतायत. पण मी समोरून दाखवते तुम्हाला, तुम्हीच सांगा वर्णन करून कशी वाटते आपली शेपू. ठीक आहे ना? हे बघा, पूर्ण वावर अगदी गच्च भरलेलं आहे. आणि आता जेव्हा थेंब पडतील ना, ते थेंब त्याच्यावर असे मस्त राहतील तरंगून. आणि ढगांची गडगड सुरू झालेली आहे. आईचा त्यांचा सगळ्यांचा हो हे चाललंय की घराकडे निघा एकदाच, कारण एकदा पाऊस सुरू झाला तर आमचे रस्ते तुम्हाला माहिती आहेत कसले आहेत. आणि पाऊस आज चांगला दणक्यातच होणार आहे, त्यामुळं आपण आता घरी निघूया. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.